हाय हॅलो नमस्ते, Mrs fouji world आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. हा आहे विटा खानापूर रोड आणि रेवणसिद्धापासून थोड्याच अंतरावर आहे हे वेताळगुरूचं मंदिर.
तर ते रेणावीपासून थोडंसं अंतरावर आहे.
तर इथे आम्ही आलोय आज.
किती किलोमीटर आहे ते फौजींना मी विचारून नंतर सांगते मी व्हॉइस ओव्हर करताना. तर थोडंसं डोंगरात आतमध्ये हे मंदिर आहे आणि इथे आम्ही आता आलोय. तर इथे आतमध्ये महिलांना प्रवेश नाही, फक्त जेंट्सच जाऊ शकतात. फक्त इथे जी पायरी आहे ना तिथपर्यंत तिथून आपण दर्शन घेऊ शकतो म्हणजे महिला. तर तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने दाखवतो, व्ह्यू खूप छान आहे इथे, खूप प्रसन्न वाटतं. तर याआधी पण आम्ही आलो होतो जेव्हा आयुष छोटा होता तेव्हा, तर फौजी जम्मू काश्मीरला होतं तेव्हा आलेलो. ते राजस्थानमध्ये गेल्यानंतर आता पहिल्यांदा चालू आहे, जवळजवळ चार वर्ष होत आली आता जाऊन येऊन मला इथे. सो चला तर आता म्हणलं जाऊया म्हटल्यावर मग आम्ही आलो. हो ग मम्मा आहे, मम्मा नाही म्हणत, मम्मा आहे म्हणते, मम्मा आहे, मम्मा म्हण नाही तर आई म्हण. मम्मा, अरे मम्मा आ किती किलोमीटर आहे रे नवीत नऊ हे?
तर रेवणसिद्धापासून सात किलोमीटर आत आहे आणि खानापूरकडून येणार असला तर नऊ नऊ दहा किलोमीटर आहे आणि विट्यातनं तेरा किलोमीटर आहे.
एक हात काय शिकलंय नवीनच, एकच हात लावला. ते आहे मंदिर. चला आता आम्ही निघालो आता, अजून मठात जायचं आहे आम्हाला. रेवणगावचंच आहे रे, हम्म रेवणगावचंच हे आहे. इकडं पुढं पार्क आहे, मुलांना खेळायला छान आहे इथं, झोपाळा वगैरे. गेलीत का तिकडं आयुष? वेताळगुरू बाल उद्यान इथं पुढं पार्क आहे. आता आयुष, आराध्या आणि स्वरा तिघं पण गेले तिकडं खेळायला. हा इकडं छान आहे. आम्ही कधी आलो नव्हतो इकडं, म्हणजे ज्या आधी आलो त्यावेळेस काय आलो नव्हतो. आता आराध्याला कोणी तर सांगितले तर पार्क आहे म्हणून, तर ते तिघं पण इकडं आलीत पळत लगेच. छान आहे इथं. वा, आणि सनसेट होते, खूप छान वातावरण दिसतंय, व्ह्यू खूप छान दिसतोय. ओ हो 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 हो, किती छान आहे. हे काय तर तिघं खेळतात. ओ या या, चला मामा बोलवते, मामा बोलवते, चला आता, चला पटकन.
तर इथे लहान मुलांना खेळण्यासाठी साठी खूप छान छान इथे होतं. तर बघा आयुष, आधिराज आणि आराध्या आणि स्वरा चौघं पण ना यायला काही नावच काढत नव्हते यायचं. तर आम्ही खूप चला चला असं करत होतो, पण ते तिकडंच म्हणजे असं एक नाही का दुर्लक्ष केल्यागत त्यांना त्यांच्या त्यांच्याच खेळायचं होतं त्यांना खूप जास्त. आणि फौजी चिडले नंतर थोडंसं आयुषवर, कारण आयुष जास्त मस्ती करत होता. आणि तर चला आता झालं कसं बसं त्यांना घेतलंय आम्ही आणि आता निघालोय घ विट्याला, कारण आम्हाला स्वामी समर्थांच्या मठात पण जायचं आहे आणि पहिल्यांदाच जाणार आहोत आम्ही. तर स्वामी समर्थांच्या मठातला व्लॉग पुढच्या पार्टमध्ये येईलच. तर रेवणसिद्धाच्या मंदिरपासून थोडंसं आव पुढे आलं ना खानापूर रोडला की हे दिसतं तुम्हाला बोर्ड आणि कमानसुद्धा. तर तुम्ही जाणार असाल तर तुम म्हणजे माहितीसाठी सांगितलं. तर चला तर थोडंसं आतमध्ये आहे डोंगरात. तर हा ब्लॉग मी इथेच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल प्लीज लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching.